राजकारण समाज कारण कृषी व उद्योग मनोरंजन व क्रीडा आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा आणि सत्तेचाळीस रोजी क्रांतीकार तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले आपल्याला स्वातंत्र्य मिळाले पण आमच्या सारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य कुणी येतो आम्हाला मिळालेले स्वतंत्र नव्हता गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल गेम खेळून त्यांच्या डोक्या हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते ते सरकारचं काय गोड मारले आम्हाला पगार सुरू करा आम्हाला खर्च पाण्याला पैसे लागते आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागते सरकारनी एक सारी बारीक सारी

न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा